श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे. ही कथा महाभारतातले. एक गरीब म्हातारा हस्तिनापूरला गेला. काहीतरी दान मिळेल या आशेनं तो धर्मराजाला भेटला, परंतु तोपर्यंत सूर्यास्त झाला होता. त्यानं धर्मराजाला काहीतरी दान द्यावं अशी विनंती केली. तेव्हा धर्मराज त्याला म्हणाले, आता सूर्यास्त झालाय, त्यामुळे मी आता दान देऊ शकत नाही. तो उद्या सूर्योदयानंतर केव्हाही ये, मी तुला निराश करणार नाही. तो गरीब म्हातारा नाराज होऊन परत फिरला. या दोघांमधला संवाद बाजूला बसलेल्या भीमसेन ऐकत होते. तो गरीब म्हातारा निघून गेल्यानंतर भीमसेन धर्मराजाला म्हणाले, दादा, तुम्ही या याचकाला उद्या सकाळी दान देण्याचं वचन दिलंय, पण एक विचारू, माणसाला दुसऱ्या दिवशीच्या आयुष्याची खात्री देता येते का? धर्मराजाला स्वतःची चूक कळाली. त्यांनी लगेच त्या गरीब म्हाताऱ्याला बोलावलं आणि भरपूर दान दिलं. भीमनं विचारलेला हा छोटा प्रश्न होता, पण तो अस्वस्थ करणारा होता. आणि हा प्रश्न जो स्वतःला विचारतो ना, त्याला आयुष्याचं खरं महत्त्व कळत असतं. तो काल मला भेटला होता, आज तो नाही. तो मगाशी माझ्याशी फोनवर बोलला होता, पण आता तो नाही. असा अनेक प्रसंग आपल्या आजूबाजूला हे नेहमी घडत असतात. श्रोते हो, हा क्षण माझा आहे, पुढचा क्षण माझा नाही. हे एकदा का आपण आपल्या मनात रुजवलं ना की संताप, चीड, द्वेष, मत्सर या सगळ्या भावना आपोआप गळून पडतात आणि हातात राहतं सूरताल, लय, ठेका, ते घेऊन आलेलं आयुष्याचं रंगीबेरंगी गाणं. श्रोते हो, जे मोठी माणसं किंवा नेते मंडळी हे असतात ना, ती गेल्यानंतरही त्यांचं चौकात पुतळं होतात. जे शास्त्रज्ञ, विचारवंत असतात, त्यांच्या विचारांचं पुस्तकातून दर्शन होतं. जे कलावंत, गायक, खेळाडू असतात, ते त्यांच्या कलेतून, कृतीतून आपल्याला आठवतात. पण श्रोते हो, आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काय? शरीरातून जीव गेल्यानंतर कुठं असतो आपण? कुठल्या रूपात मागं उरतो आपण? माझ्या घरात आज मी, उद्या मी नसेल. माझ्या जागी एक मिनमिनता दिवा असेल. 10 दिवसांनी तो दिवा विझेल. त्या जागी माझा एक फोटो असेल. लाकडी चौकट, कोरीव नक्षीकाम आणि हसरा फोटो. काही दिवसांनी माझ्या लटकलेल्या फोटोवर ते साचलेली धूळ असेल किंवा त्या फोटोची पातळ काच ही वेडी वाकडी तडकलेली असेल. काही वर्षांनी माझा तो हसरा फोटो भिंतीवरच्या छिद्रातून खिळ्यासकट निखळलेला असेल आणि मग त्यानंतर पिढ्यानपिढ्या माझ्या घरात माझ्या नावाचं फक्त उरलेलं एक छिद्र असेल. श्रोते हो, आपलं रूपांतर अशा छिद्रात होण्यापूर्वी आपल्याला दानात मिळालेल्या श्वासांचं रूपांतर हे उसवात करायचं का?
म्हणून श्रोते हो, कोणालाही दुखावू नका, कोणालाही कमी लेखू नका, कोणाचाही अपमान करू नका, कारण तुम्ही केलेलं कर्म हे तुमच्याकडे परत येत असतं. म्हणूनच जगा आणि जगू द्या. सर्वांवर प्रेम करा, आनंदी राहा, जात पात विसरा. काहीही नेता येणार नाही म्हणून दानधर्म करा. मित्रमैत्रिणीमध्ये आनंद साजरा करा, पैसा खर्च करा, फिरा, हसा खेळा, वेडेवाकडे नाचा, चुगल्या करू नका. श्रोते हो, हे 100% खरं आहे, म्हणून विचार करा.